नमस्कार मंडळी, मी विनोद काळे, तुम्ही पाहत आहात महाभूमिका. आज आपण आलेलो आहोत जालना शहरातील मोती तलाव या ठिकाणी तयार होत असलेल्या गणेश विसर्जन कुंड या ठिकाणी. गणेश विसर्जन 6 सप्टेंबर रोजी आहे, तोपर्यंत हा विसर्जन कुंड या ठिकाणी तयार होणार आहे असं उद्दिष्ट महानगरपालिकेने ठेवलेलं आहे. जालना शहर महानगरपालिकेच्या वतीने मोती तलावाच्या सांडव्याच्या दिशेने गणेश विसर्जन कुंड तयार करण्यात येत आहे. या कुंडासाठी जवळपास 19 कोटी रुपयाचा निधी खर्च करण्यात येत असून या ठिकाणी हा कृत्रिम कुंड तयार करण्यात येत आहे. या कुंडाची आज आपण पाहणी करणार आहोत. चला तर मग आपण या कुंडाची पाहणी करूया. या कुंडासंदर्भात जी काही माहिती आहे, कुठपर्यंत कुंड तयार झालेला आहे, अजून किती काम बाकी आहे आणि गणेश विसर्जनापर्यंत या कुंडाचं काम पूर्ण होणार आहे की नाही याबाबत आपण माहिती घेऊ. चला तर मग, हा जो आहे हा श्री गणपती विसर्जनासाठी तयार करण्यात येणारा कुंडाचं काम या ठिकाणी तुम्हाला दिसतंय आणि या साईडला हा घाट आहे आणि हे घाटाचं सगळं काम जवळपास पूर्ण झालेलं तुम्हाला दिसतंय. दगडामध्ये हे घाट तयार करण्यात आलेला आहे आणि हा बघा कुंड, आपण कुंडाकडे जातोय. जवळपास पूर्ण काम या कुंडाचं झालेलं आहे असं या कामाचे जे कोणी ठेकेदार आहेत आणि महानगरपालिकेच्या वतीनं सांगण्यात आले. हे जे तुम्हाला आतमध्ये दिसतंय हे आहे संगीत कारंजे आणि कशा पद्धतीने हे काम या ठिकाणी युद्ध पातळीवर करण्यात येत आहे हे तुम्हाला दिसत असेल. बघा, जवळपास 103 बाय 75 मीटरमध्ये या कुंडाचं काम या ठिकाणी करण्यात येत आहे आणि गणेश विसर्जनासाठी जे काही दुर्घटनेचे प्रकार या ठिकाणी घडत होते ते टाळण्यासाठी आणि गणेश मंडळांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मोती तलावातील पाणी गणेश विसर्जनाच्या मूर्तींमुळे जे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या ज्या मूर्त्या असतात त्याच्यामुळे पाण्याची जैवविविधता धोक्यातही येत होती. हे सगळं टाळण्यासाठी हा राज्यातला पहिला प्रयोग असल्याचं सांगण्यात येत आहे की अशा पद्धतीचा कृत्रिम कुंड राज्यात जालन्याच्या व्यतिरिक्त कुठेही नाही. हा राज्यातला पहिला प्रयोग असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. बघा, या कुंडाच्या बांधकामासंदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आपल्यासोबत या कामाचे जे काही इंजिनियर आहेत पंकज पाटील हे आपल्यासोबत आहेत. पंकज पाटील साहेब, आपलं स्वागत आहे. आपल्या या जो काही या ठिकाणी हा गणेश विसर्जन कुंड तयार करण्यात येत आहे. या कुंडाच्या संदर्भात आपल्याकडनं थोडीशी माहिती आम्हाला जाणून घ्यायची आहे. काय सांगाल या कुंडाच्या संदर्भात माहिती?
प्रथमतः आपलं स्वागत आहे इन्फ्राकॉर कंपनीतर्फे. साधारणतः हा 100 मीटर बाय 75 मीटरचा गणपती विसर्जनचा कुंड आहे. हे आता सध्या 99% 98% काम आपल्याला झालेलं आहे. सध्याचं जे काही काम आहे ते चालू आहे साधारणतः. हे आहेत आपले हे फाउंटन आहेत, म्युझिकल फाउंटन आहेत. त्यानंतर हे 2 रॅम्प बनवलेले आहेत. हा एक हा रॅम्प आहे, हा 8 मीटरचा रॅम्प आहे, हा 8 मीटरचा रॅम्प आहे.
हे जे आहे हे रॅम्प आहेत का? बरं.
ह्याच्यावरून आपण क्रेन थ्रू गणपती विसर्जन करणार आहे.
क्रेनच्या माध्यमातून.
क्रेनच्या माध्यमातून गणपती विसर्जन आहे. आणि त्यानंतर हे आपल्याला असे हत्तीचे सोंड बसवलेले आहेत, त्यातून पाणी पडणार आहे. आणि त्याच्या साईडला आपण वॉल वॉशर
या बाहेरच्या ज्या भिंती आहेत त्या सगळ्या भिंतींच्या बाजूने तुम्ही जे म्हणतायत ते गणपती आपल्या हत्तीचे सोंड आहेत.
वर गणपती सोंड बसाय, हां, त्याच्यातून पाणी पडणार आहे. ते पूर्ण सगळं दगडाचं काम आहे.
अच्छा, बर.
आणि पुढं जेवढे 2 मीटरचा जो लेंथ दिसतोय ते पूर्ण सगळा दगड आहे लावलेला. हा पण हा स्टोन रेलिंग आहे, हा पॅच आहे स्टोन रेलिंग आहे, जाळीदार दिसतोय तो.
ही जी जाळीदार दिसतंय ते.
हा स्टोन पिचिंगचा पॅच आहे. इथून आपला हा रोड चालू होणार ॲक्च्युअली. हा 10 मीटरचा रोड आहे. हा आपण आपला तरी पण 10 मीटरचा रोड असून आपण एक्सटेंड करून हा व्यवस्थित दिसण्यासाठी वाढवलेला आहे रोड. त्यानंतर आपल्याला हा पहिला टप्पा आहे, हा पूर्ण बसाल्ट रॉकमध्ये केलेला आहे.
हा जो दगडी बांधकाम हे घाट आहे का हा?
हा घाटचा सेक्शन आहे. इथून पुढे घाटचं सेक्शन चालू होतं.
पंकज पाटील आपल्याला माहिती देत आहेत या कुंडाच्या एकूणच सगळ्या बांधकामाविषयी, या ठिकाणी काय काय सुविधा तयार करण्यात येत आहे त्या संदर्भात ते माहिती देत आहेत. हे बघा, हे दगडामध्ये हे संपूर्ण घाटाचं काम या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. अत्यंत
पूर्ण दगडी आहे, पूर्ण प्युअर दगडमध्ये केलेलं काम आहे. कोरीव काम केलेलं आहे. ह्याच्यातले एक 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 दगड म्हटला तर घडवून आणलेला दगड आहे. असं नाही की रेडीमेड दगड आपण बसवलेला आहे, मॅन्युअली घडवून दगड बसवलेला आहे. हे पुढे झाड लावलेलं आपण पाम ट्री लावत आहे.
हे पाम, अच्छा, असे किती झाडं या ठिकाणी लावणार?
हे प्लांटरमध्ये पामचे झाडे लावलेले आहेत. असे आपण 24 झाडं लावत आहे. या घाट सेक्शनमध्ये 24 झाडं लावत आहे. आणि पुढं जिकडं हायवेपासून आत यायला जिथं एंट्री आहे तिथं आपण 24 झाडं लावत आहे.
अच्छा,
त्या साईडला तिकडे काम चालू आहे आपलं सध्या अजून. त्यानंतर ना हा फ्लोरिंगचं काम जे दगडी बांधकाम आहे ते अजून चालू आहे थोडं.
आता हा जो घाट आहे याचं म्हणजे ह्या घाटावर नेमकं काय असणार आहे इथे?
हा घाटाच नाही, हा घाटावर पब्लिकसाठी ओपनली असेल. म्हणजे गणपती विसर्जनसाठी इथं बॅरिकेड लावलेलं आपण घाट जिथं सरतो तिथं. तिथून पुढे जे अथॉरिटी असेल कॉर्पोरेशनची त्यांच्या परमिशन थ्रू ते गणपती विसर्जनचं काम चालू राहील.
मग या ठिकाणी गणेश मंडळ, गणेश भक्त जे आहेत,
तिकडे टाकलेलं आहे. गणेश भक्त नाही, गणेश जे मंडळाच्या मूर्ती असेल त्या हायवेच्या रोडवरून खाली येतील, जिथं आता जे मोठं मशीन चालू आहे तिथून.
हं.
आणि तिथून आल्यावर त्यांचं तिथं बॅरिकेड असेल, तिथून एक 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 मंडळाला ते आत सोडतील. एक मंडळाला आत सोडल्यावर ते परत क्रेन थ्रू ते गणपती पिकअप करतील क्रेन आणि विसर्जन करतील. नंतर दुसऱ्या मंडळाला परत आत एंट्री त्यांनी देतील.
हं, हं.
असं त्यांचं असं नियोजन आहे आपलं हो.
मग आता गणेश विसर्जनापर्यंत नेमकं कुठलं कुठलं काम पूर्ण होणार आहे?
आपलं गणेश विसर्जन कुंडाचं काम आहे म्हणजे हे आहे की आपलं 90% 99% काम झालेलं आहे.
हं.
टचअपचं वरचं जे काम काय आहे ते चालू आहे फक्त.
अच्छा.
आपले गणेश विसर्जन, गणपती विसर्जन परत आपल्याला हे पण 100% होऊन जाईल.
आता या कुंडामध्ये पाणी कसं पद्धतीनं तुम्ही आणणार आहे त्याबद्दल थोडं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
तिथं पुढं समोर आपल्याला तिथे गेट ठेवलेला आहे आपण. त्या गेट, हां, समोर जिथं तिथे वर्क चालू आहे ना, तिथं गेट ठेवलेला आहे.
ते समोर जे दिसतंय ते का? हं.
त्या गेट थ्रू आपण पाणी इकडे कलेक्ट करणार आहे, पण इकडचं पाणी तिकडं जाणार नाही आहे.
अच्छा, म्हणजे तलावातलं पाणी कुंडामध्ये येईल, पण कुंडातलं पाणी तलावामध्ये जाणार नाही.
कुंडातलं पाणी तिकडं जाणार नाही.
आता कुंडातलं जे पाणी आहे, जे गणपती विसर्जन केल्यानंतर त्या पाण्याचा पुनर्वापर होणार आहे का?
त्यानंतर त्यासाठी ते पाणी पिकअप करेल नगरपालिका.
हं.
त्यातला जे POP जे काय कचरा राहिलेला असेल गणपती विसर्जन आणि नवरात्रीनंतर ते सगळा कचरा काढून बाहेर काढेल.
हं.
परत नंतर फ्रेश पाणी आत येईल.
अच्छा, म्हणजे जे विसर्जन झाल्यानंतर जे पाणी आहे त्याचाही पुनर्वापर करण्यात या ठिकाणी.
हां, पुनर्वापरण्यासाठी आपण STP प्लांटला ते जाईल.
अच्छा, जो जालना शहरामध्ये STP plant तयार होतोय.
STP plant चालू आहे तिथं पुनर्वापर आपण त्याचा परत फिल्टर करू पाणी.
अच्छा, म्हणजे हे पाणी तिकडे पाठवण्यात येतं.
हां, नदी थ्रू जाणार. नदी थ्रू ते आपले पाईपलाईनचं काम चालू आहे, त्या पाईपलाईन थ्रू परत ते आपल्या STPमध्ये येणार, ते परत तिथं फिल्टर होणार पाणी.
अच्छा. आता हे जे काम आहे, या कामाचा जो कालावधी होता जवळपास माझ्या माहितीनुसार 1 वर्षाचा एक टाईम पिरियड आहे या कामाचा.
हां हां हो हां.
पण तुम्ही गणेश विसर्जनाचा मुहूर्त टळू नये म्हणून युद्धपातळीवर हे काम करताय असं दिसतंय.
आम्ही दिवस युद्धपातळी काम चालू आहे. जवळपास गेली 2 महिने जवळजवळ 24 घंटे काम चालू आहे. दिवस रात्र कधी कोण पण येऊ दे, इथं काम चालू आपल्याला दिसेल. कारण हे काम आहे हे दगडामधलं काम असल्यामुळं ह्याला टाईम कन्झ्युमिंग काम असतं. टाईम कन्झ्युमिंग काम असल्यामुळे ह्याला खूप खूप टाईम लागतो. तरी पण आपण गणपती विसर्जनासाठी आपण लवकरात लवकर काम पूर्ण करून घेतलेलं आहे.
आणि या ठिकाणी किती कारागीर काम करत आहेत सध्या?
सध्या या ठिकाणी जवळपास 300 ते 350 कारागीर काम करत आहेत टोटल मिळून.
अच्छा.
दिवस रात्र 2 शिफ्टमध्ये आपलं काम चालू आहे.
मग आता गणेश विसर्जनापर्यंत कुंडाचं काम तुमचं डेफिनेटली पूर्ण होणार असं समजायला हरकत नाही.
100% पूर्ण झालेलंच आहे आमचं काम, पूर्ण झालेलंच आहे. फक्त काय आहे, वरचे जे टचअप जिथं झाड राहिलेलं आहे ते तेवढं काम किरकोळ किरकोळ चालू आहे. ते झालं की नाही तुम्हाला 1-2 दिवसानंतर कळून जाईल की आपल्याला काम झालेलं आहे आतलं.
आणि कुंडाच्या व्यतिरिक्त बाकीचे अपूर्ण राहिले जे काम आहेत ते की?
बाकीच्या व्यतिरिक्त काय आपल्याला इथं बाकी ते काम एक सव्वा महिन्यात आपलं पूर्ण काम होऊन जाईल. जे अपूर्ण काम म्हणजे आपलं घाट सेक्शनचा थोडाफार अपूर्ण राहिलेलं काम आहे.
अच्छा.
बाकीचं काम काय नाही आपलं. बाकीचं काम मॅक्झिमम आपलं काम संपून जाईल.
बघा, हे होते पंकज पाटील, जे या कामाचे एक तांत्रिक अधिकारी आहेत आणि आपल्याला त्यांनी जवळपास या कुंडाच्या संदर्भाने बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, या आपण सध्या घाटावरती फिरतोय, या ठिकाणी हे पामचे झाडं पण तुम्हाला दिसतात. असे बरेचसे झाडं या ठिकाणी लावण्यात येणार आहे. मला वाटतं वटवृक्ष पण या ठिकाणी लावण्यात येणार आहे.
हां, 2 दिवसात लावून होईल तो पण.
म्हणजे एकूणच या कुंडाचा जो परिसर आहे हा निसर्गसंपन्न देखील होणार आहे. बाजूलाच मोती तलाव आहे, तुम्ही बघू शकता. आणि मोती तलावातला सांडव्याच्या दिशेने हा कुंड या ठिकाणी तयार होतोय आणि सांडव्याचं जे आउटलेट आहे ते पण या ठिकाणी पलीकडच्या दिशेने काढण्यात आलेलं आहे.
बनवलेलं आहे.
म्हणजे गणपती उत्सव हा अतिशय चांगल्या पद्धतीने यावर्षी होईल अशी अपेक्षा आपल्याला करायला हरकत नाही. आणि मोती तलावामध्ये होणारी जी गर्दी आहे गणेश विसर्जनासाठी ती पाहता या ठिकाणी बऱ्याच दुर्घटना देखील घडल्या आहेत, अनेकांचे प्राणही गेलेत पाण्यामध्ये बुडून. तर त्या घटना टाळण्यासाठी या गणेश विसर्जन कुंडाचा एक चांगला उपयोग या ठिकाणी होताना दिसून यावा अशी अपेक्षा आपल्याला गणपती बाप्पाकडे करायला हरकत नाही. आणि येणाऱ्या गणेश विसर्जनाला या कुंडावरचं एक चित्र जे काय ते अतिशय भव्य दिव्य आणि रोषणाईने युक्त देखील असं असणार आहे, कारण या कुंडाच्या अवतीभोवती चांगल्या प्रकारे लायटिंग देखील करण्यात येणार आहे.
लाईट
आणि जे मगाशी आपण दाखवलं आहे की कुंडामध्ये मला वाटतं 2 ठिकाणी संगीत कारंजे आहेत, 3 ठिकाणी सॉरी.
केलेली आहे सध्या.
आणि या संगीत कारंजांच्या माध्यमातून रात्रीचा जो काही नजारा आहे गणेश विसर्जन करतानाचा तो पाहणं म्हणजे एक अलौकिक नजारा या ठिकाणी तो असणार आहे. आणि बघा, या ठिकाणी मोठ्या पद्धतीने हेडलाईट देखील या कुंडाच्या परिसरामध्ये सगळ्या ठिकाणी लावण्यात आलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने या कुंडाचं काम, ज्याला की 19 कोटी रुपयाचं जवळपास खर्च महानगरपालिका प्रशासन म्हणजे शासनाच्या वतीनं तो मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचं देखील योगदान आहे. त्यांनी या संदर्भात फेब्रुवारी महिन्यामध्ये याच ठिकाणी या कामाचा जो श्रीगणेशा झाला होता याच ठिकाणी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन या कुंडाच्या संदर्भात बरीचशी माहिती आपल्याला दिली होती. आणि आज हा कुंड आपल्या दृष्टीपथामध्ये येताना दिसतोय. तर येणाऱ्या गणेश विसर्जनाला म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी या ठिकाणचा नजारा पाहणे खरंच एक पर्वणी असणार आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते नक्की हा व्हिडिओ बघून कमेंट करा. आणि हा गणेश विसर्जन कुंड अनंत चतुर्दशीच्या दिवशी या ठिकाणचा नजारा पाहण्यासाठी आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहा अशी मी आपणाला विनंती करतो. तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद.